बोझियाला बोझो खोलो बोझू इबा खाबा खालो रोबोदो बोझी खाला बसे खाराबोदो बोझू इबा लाबा शेला बोसो खोलो बोझू लिबा लाला बोसो खोरू. हालेलुया. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, असंभव गोष्टीला संभव करणारा, अशक्य गोष्टींना शक्य करणारा, ज्या गोष्टी अस्तित्वात नाहीत त्याला अस्तित्वात असल्यासारखी आज्ञा करून त्या गोष्टींचा उत्पन्न करता तू आहेस, त्याबद्दल आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमच्या जीवनाचा मालक, चालक, पालक आहेस आणि त्याद्वारे प्रभू परमेश्वरा कुठलीच गोष्ट आम्हाला बाधत नाही, म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, हा पुन्हा समय तू आम्हाला दिलास तुझ्या जवळ येण्याचा, तुझी स्तुती आराधना करण्याचा, तुझा महानतेचं वर्णन करण्याचा, त्याबद्दल तुझे धन्यवाद. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आम्हाला ज्या श्वासरूप देहामध्ये ठेवलंयस, आम्ही सर्वदा त्याला एक्नॉलेज करावं म्हणून तू आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याला साह्य आणि मदत कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन. यावेळेस आपण दोन मुद्द्यांसाठी पहिले प्रार्थना करूया. पहिली की भारत देशामध्ये सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचं न्यायत्व व सामर्थ्य प्रगट व्हावं आणि सामर्थ्य व न्यायीपण फक्त जिवंत देवाकडेच आहे, सृष्टी निर्मात्याकडेच आहे, हे आपल्या देशातील प्रत्येकाने या दिवसांमध्ये ओळखावं. यासाठी आपण पहिली प्रार्थना करणार आहोत. आणि दुसरी प्रार्थना आपण करणार आहोत की जे जे प्रभूच्या विरुद्ध व प्रभूच्या मंडळांविरुद्ध जो आपल्या सर्वस्वाने जिवंत देवावर प्रीती करतो त्याच्या विरुद्ध उठणाऱ्या प्रत्येक जीवा, त्याच्या विरुद्ध उठणारे प्रत्येक दुरात्मे व दुरात्म्यांची पिल्ल यांचा परमेश्वराने समाचार घ्यावा, त्यांची तोंड लज्जेने काळवंडलेली करावीत. यासाठी आपण दुसरी प्रार्थना करणार आहोत आणि त्यासाठी आपण वचन वाचणार आहोत यशयाचा यशया पंचेचाळीस आणि चोवीस वचन. यावेळेस त्याच्यामध्ये आपण पाहतो, मजविषयी म्हणतील की केवळ परमेश्वराच्या ठाई न्यायत्व व सामर्थ्य आहे, त्याला प्रत्येक जण शरण येईल, त्यावर संतापलेले सर्व लज्जित होतील. परमेश्वरावर व त्याच्या अभिषिक्तावर संतापलेल्या प्रत्येकाची तोंडे लज्जेने काळवंडली जातील. त्याचबरोबर आपण अजून एक प्रा-, देव प्रार्थना करणार आहोत की जो जो धार्मिकाच्या आनंदामध्ये आनंद करतो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात परमेश्वराचा हात त्याच्या चांगल्यासाठी त्याच्या जीवनावर राहावा व धार्मिकाच्या आनंदामध्ये दुःखी होणारा, किरकिर करणारा व धार्मिकाच्या आनंदाचं श्रापामध्ये कसं रूपांतर करण्यात येईल यासाठी मनसुबा रचणारा प्रत्येक जीव त्याचबरोबर प्रत्येक दुरात्मे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आज आज रात्री परमेश्वर त्यांचा न्याय करो. सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचा न्याय जबरीने त्या दुरात्म्यांवर व दुरात्म्यांच्या पिल्लांवर यावा.